हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ बघून तुम्हाला समजलंच असेल आजची काय रेसिपी आहे. तर आजची रेसिपी आहे मच्छी फ्रायची आपली रेसिपी. तर ही सुरमई आहे, स्वच्छ धुवून घ्यायची पहिली आणि त्याला ना आपल्याला हे सगळे मसाले मॅरिनेट करून एक 15-20 मिनटं ठेवायची आहे आणि नंतरच फ्राय करायला घ्यायची आपल्याला ही. एक अर्ध लिंबू एवढं पिळून घेतले मी त्याच्यावरती. तुमच्याकडे कोकम असेल तरी कोकम वापरू शकता तुम्ही. हे अद्रक लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट आहे. त्याच्यानंतर मीठ घालायचं, त्याच्यानंतर हळद घालायची आणि आपल्या मसाल्याच्या डब्यातले जे गरम मसाले असतील ते घालायचे. हा घरगुती मसाला आहे आपला, कांदा लसूण मसाला, हा आगरी कोळी मसाला आहे. आणि असं मस्त मॅरिनेट करून घ्यायचं त्याला, जास्त चोळायचं नाही, हलक्या हातानेच हे करायचं, कारण सुरमई ना एकदम सॉफ्ट असते, नाहीतर ते पटकन त्याचे तुकडे तुकडे होतात लगेच. मस्त एक हलक्या हातानेच असा सगळा मसाला पूर्ण लावून घ्यायचा त्याला. गुजरातमध्ये आल्यापासून आम्ही फर्स्ट टाईमच आज मच्छी आणली होती. एक वर्ष झालं आम्ही मच्छीच खाल्ली नव्हती. मुंबईला होते तेव्हा खूप मच्छी खाणं व्हायचं, इथे आल्यापासून नाही खाणं होत. तर मस्त असं हे लावून घ्यायचा मसाला आणि एक 10-15 मिनटं 15-20 मिनटं एक मॅरिनेट करून असं झाकून ठेवून द्यायचं. फ्रीजला ठेवलं तरी चालेल तुम्ही, किंवा वरती ठेवलं तरीही चालतं. एक 20 मिनटं असंच ठेवून द्यायचं. मग 20 मिनटानंतर हे तांदळाचं पीठ आणि बारीक एकदम झिरो साईजचा रवा घेतला आहे मी आणि त्याच्यामध्ये परत थोडीशी हळद टाकायची त्याच पिठामध्ये आणि थोडासा मसाला टाकायचा, म्हणजे मच्छीला मस्त कलर येतो. आणि ते मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि मस्त त्याच्या दोन्ही बाजूने हे असं पीठ लावून घ्यायचं चांगलं दाबून व्यवस्थित.
आणि मग डीप फ्राय करायचं. तेल थोडं कमीच टाकायचं पहिलं, कारण सुरमईला तेल खूप लागतं. आणि नंतर मग वरून तेल घालायचं थोडंसं. मस्त असं एक 5-10 मिनटं एक बारीक गॅसवर चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळायची सुरमई. तर हे बघू शकता तुम्ही, दोन साईडने मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची चांगली. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा नाही करायचा. मस्त कडक छान होते. दोन्ही साईडने मस्त छान अशी भाजायची. एक 10 मिनटं ठेवून द्यायचं बारीक गॅसवर. अधूनमधून थोडं हे करत राहायचं, हलवत राहायचं. ही एकदम फ्रेश सुरमई आहे, त्याच्यामुळे तुकडे तुकडे नाही होत. नाहीतर जी थोडी जास्त दिवसाची असली, बर्फातली असली ना, तर त्याचे तुकडे लगेच होतात. ही एकदम फ्रेश आहे, त्याच्यामुळे मस्त कडक होत झाली आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त दोन साईडने मस्त भाजली आहे.
तर मस्त अशी आपली सुरमई फ्राय रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला.